घरात भाजीला नसेल तेव्हा मिक्स डाळ वापरून बनवा हा आगळा वेगळा पदार्थ. हरभरा डाळ, तूर डाळ, मूग डाळ आणि चवळीची डाळ हे सगळं स्वच्छ धुवून 4 तास पाण्यामध्ये भिजवून घ्यायची. डाळींमधलं पाणी काढून मिक्सरच्या भांड्यात घालायचं. यामध्ये हिरवी मिरची, लसूण, बडीशेप आणि जिरं घालून छान वाटून घ्यायचं. आता ह्या मिश्रणावरती एक कांदा कट करून घालायचा, कोथिंबीर, हळद, धना पावडर, लाल तिखट, हिंग आणि चवीनुसार मीठ घालून हे छान व्यवस्थित मिक्स करायचं. एका गाळणीला तेल लावून घ्यायचं. आता या मिश्रणातनं एक एक छोटा गोळा घेऊन अशा पद्धतीने याचे funke तयार करून घ्यायचे. जेवढे बसतील तेवढे गाळणीमध्ये हे funke ठेवायचे. गरम पाण्याच्या कढईवरती हे funke ठेवून 15 मिनिटं छान वाफवून घ्यायची. आता हे funke तुम्ही असे सुद्धा खाऊ शकतात किंवा गार झाल्यावरती अशा पद्धतीने funke चुरून घ्यायचे. एका कढईमध्ये तेल घालायचं, जिरं घालायचं, बारीक कट केलेला कांदा परतून घ्यायचा. त्यानंतर चुरून घेतलेले funke घालायचे आणि मस्त हे तेलावरती फ्राय करून घ्यायचे. वरून मस्त कोथिंबीर घालायची. तयार आहे मस्त अशी मिक्स डाळपासून अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी. रेसिपी आवडली तर